5 सेकंद राहिले आता.
सभापती महोदय, माननीय मंत्री महोदयांनी सांगितले 180 गावांची योजना पूर्ण झाली.
लेंगे ना.
माझा पहिला प्रश्न असा आहे की 180 गावांपैकी किती गावांना तुम्ही आता पाणी देऊन राहिलेले आहे? राज्यभरातला असं शंभूराजे, ते त्यांना ऐकू येत नाही मी काय बोललोय तुमच्या बोलल्यामुळे. बसू खाली.
शांतता ठेवा.
तर त्या ठिकाणी 180 गावांपैकी किती गावांना आज पाणी मिळत आहे? राज्यभरातला असा अनुभव आहे की अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी उद्भव नसताना किंवा उद्भवाला पुरेसं पाणी नसताना पाईपलाईन टाकल्या गेल्या आणि मग हा पैसा वाया जातोय. मुदत वाढ आपण दिल्या 2028 पर्यंत ठीक आहे, परंतु ज्या किमती वाढल्या त्याला जबाबदार कोण? अशा ठेकेदारांना आपण ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार आहात का? हा एक मूळ प्रश्न माझा. आणि वारंवार याच्या संदर्भात मुदतवाढी दिली जातात, त्यामुळे पिण्याचं पाणी आहे ते मिळत नाहीये.
खडसे साहेबांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत टाइम वाढवते मंत्री महोदय.
मुदतीच्या आत अशा स्वरूपाच्या योजना पूर्ण होतील यासाठी काय कार्यवाही करणार?
सभापती महोदय, नाथाभाऊंच्या प्रश्नावरती जर जाणीवपूर्वक कुणी दिरंगाई करत असेल.